श्री स्वामी समर्थ. पती पत्नीमधील वाद विकोपाला गेले असतील आणि घटस्फोटाची वेळ जवळ आली असेल, प्रामुख्याने घटस्फोट थांबण्यासाठी आणि संसार पूर्ववत होण्यासाठी एक विशेष उपाय उपासना देणार आहे. हल्ली अनेक लोक माझ्याकडे कुंडली पाहायला येतात किंवा प्रामुख्याने सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रश्न करतात. तर हल्ली घटस्फोटाचं प्रमाण वाढलेलं आहे. याचं कारण म्हणजे वाढता व्याभिचार. या व्याभिचारामुळे संसार मोडतात. त्यामुळे अनेक लोक असे प्रश्न करतात की घटस्फोट आता त्याची प्रक्रिया चालू आहे, परंतु आम्हाला माघार घ्यायची आहे. दोघांपैकी एकाला जरी असं वाटत असेल की घटस्फोट होऊ नये, संसार व्यवस्थित व्हावा, यासाठी एक पुढीलप्रमाणे जप देतो, मंत्र देतो, त्याचा रोज एकशे आठ वेळा जप करावा. रोज सकाळी आंघोळ झाल्यावर देवांपुढे बसावं. पुढीलप्रमाणे मंत्र एकवीस अकरा एकशे आठ या संख्येमध्ये म्हणावा. ओम दंपती द्वेषगमनम दंपती प्रतिवर्धनम दाम्पत्योरावयोर्देवी संयोगे नवशीकुरु या मंत्राचा यथाशक्ती जप करावा. देवी भगवतीची, आपल्या कुलदेवीची मनोभावाने प्रार्थना करावी. नक्कीच आपला संसार चांगला होईल. श्री स्वामी समर्थ.